Good morning friend. का खरंच BSNL comeback करू शकेल? Jio आणि त्यानंतर Airtel आणि VI यांनी सुद्धा मोबाईल रिचार्जच्या किमती भरमसाठ वाढ केलेली आहे. जशा मोबाईल रिचार्जच्या किमती वाढल्या, लोकांचा कल हा BSNL तब्बल एका महिन्यात 1 लाख BSNL कडे पोर्टिंग झाल्या. BSNL मागे का राहिला याचं कारण समजून घेऊ. ऑक्टोबर 2000 मध्ये BSNL ची स्थापना झाली. त्या अगोदर VSNL होते. 2007 मध्ये स्कॅम बाहेर आले. त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या काळचे टेलिकॉम मिनिस्टर होते दयानिधी मारिन यांनी BSNLच्या अधिकाऱ्यांच्या सोबतच एक टायअप करून स्वतःचं सन नेटवर्क चालवलं. त्यासाठी ब्रॉडबँड सेवा पुरवली. ज्यावेळेस हे मीडियामध्ये आले त्यावेळेस त्यांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर आर राजा हे त्यावेळेस टेलिकॉम मिनिस्टर यांच्यावरती 2G स्कॅमचे आरोप लागले. BSNL वर अनेक निर्बंध यावेळेस लादली गेली आणि त्यानंतर 2016मध्ये Jioचे पदार्पण झाले. Jioने सर्व फ्री केले आणि अनेक कंपन्यामध्ये अनेक कंपन्या लुप्त झाल्या. आता लोकांना BSNL आठवू लागली आहे, कारण 3 जुलै 2024 पासून नवीन रिचार्ज दर हे लागू झालेले आहे आणि तसेच BSNL पोर्टिंगसुद्धा वाढले. आता BSNL 4G सेवासुद्धा देणार आहे. ज्यावेळेस बाजारात कमी ऑपरेटर असतात त्यावेळेस एक प्रकारे ओलिगोपॉली तयार होतो आणि म्हणून बाजारात मुक्त स्पर्धा असणं आवश्यक आहे. हा झाला अर्थशास्त्राचा भाग. आणि तेव्हा ट्रेंड करायला लागलं BSNL की घर वापसी. असं का म्हटलं गेलं? टाटा आणि BSNLची एक डील साईन झाली. TCS partner with BSNL in Rs 15,000 crore 4G deals. Tata to work on fast internet service India. अशा पद्धतीची डील टाटा टू BSNL sanction झालेली आहे आणि म्हणून म्हटलं जाते की BSNL की घर वापसी. बघूया BSNL comeback करू शकेल. BSNL त्यांचं नेटवर्क सुधारणं खूप महत्त्वाचं आहे. 4G 5G network आणणं, 4G 5G network आणणं ही त्यांची जबाबदारी आहे. सरकारच्या भरोसे चाललेलं BSNL स्वतःच्या पायावर उभं राहील अशी अपेक्षा आहे. या संधीचा BSNL फायदा घ्यायला पाहिजे. ही जी पोकळी टेलिकॉममध्ये निर्माण झाली याचा सुद्धा त्यांनी फायदा उचलायला पाहिजे अशी विनंती आपण त्यांना करू. आणि चांगली चांगली सुविधा प्रेक्षकांना, जे ग्राहक आहे, युजर्स आहे, त्यांना कमी किमतीत जास्त सुविधा देण्याचा BSNL प्रयत्न करतेच. त्यांना त्यांच्या वाटचालीसाठी, भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. भेटूया इंटरेस्टिंग पुढील अपकमिंग व्हिडिओमध्ये. कमेंट करा टॉपिक्स. धन्यवाद.